इथपर्यंत चालता का डॉक्टर बारा ते नहीं नहीं। एक च्या दरम्यान टोकी शिवारात मोठा दरोडा पडला होता लागलीच मी आणि एसीपी सर आम्ही सदर घटनास्थळी आम्ही पोहोचलो घटनास्थळी पाहणी केल्यानंतर आमच्या लक्षात आलेल्या गोष्टीवरून आम्ही तात्काळ श्वान पथकाला माहिती दिली श्वान आणि फिंगरप्रिंट यांना सर्व माहिती दिल्यानंतर लागलीच श्वान टिपू जे शॉन टिपू आणि त्याचे हँडलर्स जवळकर आणि तनपुरे हे त्या ठिकाणी त्यांना घेऊन आले आणि त्यांनी आम्ही ज्या त्या ठिकाणी ज्या पडलेल्या वस्तू होत्या ज्या आणि आरोपितांनी जे वापरलेले बांबूचे लाठी होती त्या लाठीने फिर्या त्या फिर्यादीस त्याच्या मुलास आणि इतर त्या ठिकाणची त्यांची फॅमिली वगैरे यांना जी मारहाण केली होती ती मारहाण करून तो बांबू त्या ठिकाणी फेकून दिलेला होता तर सदरच्या बांबूबाबत आम्हाला सांगितलं या बांबूनी मारण्यात आलेला आहे तर त्यांना आम्ही डिटेल चौकशी केली की हा बांबू तुमचा शेतीचा वापरणारा हा तुमचा आहे किंवा कसे त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा आमच्याकडे बांबू आमच्याकडे बांबू नाही आहे हा त्या आरोपीचा बांबू आहे त्यावरून आम्ही श्वान टिपू श्वान यांना त्यांचा त्या हँडलरमार्फतीने त्यांना सेंट देण्यात आला सेंट दिल्यानंतर ज्या दरोडेखोरांनी दरोडा टाकला त्या दरोडेखोराच्या यामध्ये त्यांनी या फिर्यादी त्यांच्या मुलाला आणि इतर ठिकाणी मारहाण केलेली असल्यामुळे त्या ठिकाणाहून रोख रक्कम आणि सोन्याचे दागदागिने असा जवळपास पाच लाख सत्तेचाळीस हजारचा माल त्यांनी या ठिकाणावरून चोरून घेऊन लंपास केलेला होता ज्या दिशेने पळून गेलेली होती त्याच दिशेने श्वानानी मार्ग काढून जे आरोपी होते त्या आरोपीच्या घरी डायरेक्ट श्वान त्या ठिकाणी गेला जवळपास सहा ते सात किलोमीटर कंटिन्यू श्वान त्यांच्या श्वानाने वास घेतलेल्या मार्गाने आरोपी ज्या मार्गाने गेलेत त्या मार्गाने तो डायरेक्ट त्या ठिकाणी पोहोचला त्या ठिकाणी बाकी आमचे अधिकारी कर्मचारी आम्ही सगळ्या ठिकाणी पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी बघितला असता जो या ठिकाणी बांबू वापरला त्याच प्रकारचे त्या ठिकाणी बरेचसे बांबू पडलेले आम्हाला लक्षात आले नंतर श्वानाने त्या जे घर दाखवलेलं होतं एक पत्राचं शेड मारलेलं घर होतं परंतु ते पत्राचं शेड लॉक लावलेलं ला असतं आम्हाला मिळून आलं नंतर श्वानाने परत त्या ठिकाणाहून दुसरीकडं ज्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी काही जे आरोपी राहत होते त्या ठिकाणी परत तो श्वान त्या ठिकाणच्या इतर ठिकाणी तो आरोपी ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी जे आपल्याला आरोपी राहत होते ते आम्ही त्यांना चौकशी करून ताब्यात घेतलं आणि जवळपास रात्री एक वाजता दरोडा पडलेला आम्ही सकाळी सहा वाजेपर्यंत त्याला उघड सदरचा दरोडा सहा वाजेपर्यंत आम्ही पूर्ण उघडकीस आणला आणि आरोपी आम्ही ताब्यात घेतली जवळपास सहा तासाच्या आत एवढा मोठा दरोडा आम्ही तात्काळ माझे जे सहकारी अधिकारी जे आहेत मनोज शिंदे साहेब गीते साहेब पाथरकर साहेब बाबू साहेब आणि इतर जे कर्मचारी यांच्या मदतीने आम्ही तात्काळ आणि श्वानाच्या मदतीने आणि त्यांच्या हँडलरच्या मदतीने आम्ही सुद्धा गुन्हा सहा तासाच्या आत ओपन केलेला आहे यासाठी आम्हाला माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण कुमार साहेब प्रवीण साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं तसेच आमचे डी सी पी बघाटे साहेब यांनीसुद्धा आम्हाला असं दौड्याबाबत मार्गदर्शन केलं त्यांच्या मार्गदर्शनाच्या आधारे आम्ही आणि आमचे जे ए सी पी साहेब आहेत सर हे स्वतः सा, माझ्यासोबत कंटिन्यू जसा दरोडा पडला ते पाहणी करण्यापासून ते दरोडा ओपन करण्यापर्यंत ते माझ्यासोबत होते आम्ही या वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली हा सहा तासाच्या आत दरोडा उघडकीस आणला त्यातील जे आरोपी आहेत ते आम्ही ही तात्काळ अटक करून त्यांना पोलीस कस्टडीसाठी मग न्यायालयात हजर केल्याने दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीसपर्यंत माननीय न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि इतर जे आरोपी आम्हाला जे पाहिजेत आरोपी आहेत ते फरार आहेत त्यांच्याकडं काही गुन्ह्यातील माल गेला असल्याची माहिती मिळालेली आहे त्याच्यामुळे ते सदरचे आरोपी आम्हाला अटक करणं गरजेचे त्यासाठी आम्ही बरेच क्राईम सी असो आमचे काही आम्ही पथक नेमलेले आहेत मांडणी रस्त्याच्या अधिकाराप्रमाणे आदेशाप्रमाणे आणि आदर्शाप्रमाणे आम्ही ते पथक नेमलेत आणि ते पथक नेऊन आम्ही त्यांना लवकरात लवकर अटक करीत हो, आहोत आणि बाकी राहिलेला गुन्ह्यातील आरोपीचा गेलेला माल आम्ही रिकवर करीत आहोत आमच्याकडं जवळपास सात आरोपी आम्ही आत्ता अटक केलेले आहेत फिर्यादीच्या म्हणण्यानुसार दहा ते बारा आरोपी असू शकतात परंतु आम्ही आत्ता सध्या सात आरोपी अटक केलेले आहेत इतर आरोपी जे काही जे मिळतील ते आम्ही तात्काळ त्यांना अटक करून गुन्हा पूर्णपणे उघडकी आणण्याचा प्रयत्न करतो